जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण खरीप पीक विमा 2023चं एक छोटंसं अपडेट आहे. मित्रांनो, बऱ्याच शेतकरी बांधवांना 25% अग्रिम ही पीक विम्याची रक्कम मिळालेली आहे आणि आपण या ठिकाणी बघू शकता की जिल्ह्यातील 73,000 शेतकऱ्यांना 19 कोटींचा परतावा हा मंजूर करण्यात आलेला आहे. कुठल्या जिल्ह्याचा अपडेट आहे, सविस्तर अपडेट पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करायला पण विसरू नका. जिल्ह्यातील 73,953 शेतकऱ्यांना 19 कोटी रुपयांचा परतावा हा मंजूर करण्यात आलेला आहे आणि लवकरच शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा करण्यात येईल. खरीप पीक विम्याची ही रक्कम आहे मित्रांनो. आणि हे जे अपडेट आहे सांगली जिल्ह्याचा अपडेट आहे. बऱ्याच शेतकरी बांधवांना अग्रिम मिळाला मित्रांनो, परंतु अद्यापही 75% जो राहिलेला पीक विमा आहे तो मिळालेला नाही. आता मित्रांनो, काही शेतकरी बांधवांना मेच्या सुरुवातीला, काहीला मेच्या शेवटपर्यंत, काहीला जूनच्या सुरुवातीला, अशा टप्प्याटप्प्याने ज्या शेतकरी बांधवांनी क्लेम दाखल केलेला अशांना ही पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. तर सविस्तर अपडेट आपण आजच्या या महाअपडेटमध्ये आता जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता सांगलीतील 73,000 शेतकऱ्यांना 19 कोटींचा परतावा प्राप्त झालेला आहे. जिल्ह्यातील नैसर्गिक आपत्ती, पावसाचा खंड यामुळे झालेल्या खरीप हंगामातील पिकांच्या नुकसान भरपाईसाठी 88,956 शेतकरी पात्र झाले आहेत. त्यापैकी 73,963 शेतकऱ्यांना परताव्याची 19 कोटी 97 लाख 39,000 रुपयांची रक्कम बँक खात्यावर आता वर्ग करण्यात आली आहे. 14,993 शेतकऱ्यांच्या खात्यात 2 कोटी 67 लाख इतका परतावा जमा होण्याची आता प्रतीक्षा आहे. जिल्ह्यातील बहुतांश शेती ओलिताखाली आली आहे. मात्र निसर्गाचा लहरीपणाचा फटका सहन करावा लागतो. अतिवृष्टी, पावसाचा खंड यामुळं पिकाचं नुकसान झाले तर शेतकऱ्यांना त्याची भरपाई मिळावी यासाठी पीक विमा योजना सुरू केली. जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी खरीप हंगामातील पिकांना विमा घेऊन संरक्षण दिले. राज्य शासनाने यंदा शेतकऱ्यांना 1 रुपया भरून पीक विमा योजना सुरू केली. शेतकऱ्यांनी संबंधित पिकांचा विमा उतरल्यानंतर सरकारकडूनही काही प्रमाणात विम्याचा हिस्सा भरला जातो. जिल्ह्यातील शेतकऱ्याकडून पीक विमा योजनेसाठी पीक विमा घेण्यासाठी प्रतिसाद मिळाला. जिल्ह्यातील 3,77,844 शेतकऱ्यांनी पीक विमा घेतला. 1,92,011 हेक्टरवरील पिकांना संरक्षण दिले. यंदा कमी पाऊस, पावसाचा खंड यामुळे खरीप हंगामातील पिकांचे नुकसान झाल्याचे कृषी विभागाने त्यांचे पंचनामे केले. त्यानुसार जिल्ह्यातील 88,956 शेतकरी या पीक विम्यासाठी पात्र ठरले. या शेतकऱ्यांना 22 कोटी 64 लाखाची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. त्यापैकी 73,963 शेतकऱ्यांना 19 कोटी 97 लाख रुपयांची भरपाई दिली आहे. तर 14,993 शेतकऱ्यांना भरपाई अद्यापही मिळाली नाही. त्यामुळे खरीप हंगामातील विम्याची रक्कम कधी मिळणार असा प्रश्न शेतकरी आता उपस्थित करू लागले आहेत.